शाहूवाडी तालुक्यातील विशाळगड, गजापूर तसंच पावनखिंड परिसरात कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी प्रशासनानं बंदी आदेश लागू केलाय. त्याचप्रमाणे विशाळगड आणि पावनखिंड परिसरात पशुहत्या करण्यास बंदी असताना बकरं कापल्याप्रकरणी सांगली जिल्ह्यातील सतरा आणि शाहूवाडी तालुक्यातील दोन अशा एकोणीस जणांवर शाहूवाडी पोलिसांनी कारवाई केली. या सर्वांना शाहूवाडी मलकापूरच्या प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांच्यासमोर उभं केलं असता प्रत्येकी पाचशे रुपये दंड ठोठावण्यात आला.
ग्रुप ग्रामपंचायत गजापूर विशाळगड यांच्या वतीनं पावनखिंड इथं एक किलोमीटर परिसरात तसंच विशाळगडावर बकरी कापण्यास बंदी आहे. मात्र तरीही सांगलीतल्या सतरा जणांनी पावनखिंड इथं बकऱ्याचा बळी दिल्याची माहिती स्थानिक पातळीबरोबरच नियंत्रण कक्ष Kolhapur यांच्याकडून शाहूवाडी पोलिसांना मिळाली होती. या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या सूचनेनुसार पोलीस उपाधीक्षक आप्पासो पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विजय घेरडे यांनी या ठिकाणी छापा टाकला असता या ठिकाणी बकरं कापल्याचं आढळलं. त्यासाठी मदत करणारे शाहूवाडी तालुक्यातील शांताराम घुमक आणि यशवंत राबाडे यांच्यासह सांगली जिल्ह्यातील सतरा जणांवर पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. या आरोपींना शाहूवाडी मलकापूरचे प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांच्यासमोर उभं केलं असता प्रत्येकी पाचशे रुपये दंड ठोठावण्यात आलाय.